महाडचे स्वर्गीय माजी आमदार माणिक जगताप यांच्या सुकन्या, महाडच्या माजी नगराध्यक्षा तथा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या नेत्या सौ स्नेहल जगताप कामत यांना त्यांच्या राजकीय व सामाजिक क्षेत्रातील उल्लेखनीय कार्याबद्दल राज्यातील आघाडीचे मराठी वृत्तपत्र दैनिक लोकमतचा प्रतिष्ठेचा समजला जाणारा लोकमत लोकनेता पुरस्कार देण्यात आला आहे. गुरुवार 26 सप्टेंबर 2024 रोजी सायंकाळी नरिमन पॉईंट येथील यशवंतराव चव्हाण सेंटर सभागृहात हा पुरस्कार सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या सोहळ्यासाठी लोकमत मीडिया ग्रुपचे विजय दर्डा अध्यक्ष म्हणून लाभले होते, तर सन्माननीय अतिथी म्हणून विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर, विधान परिषद विरोधी पक्षनेते अंबादास दानवे, राज्याचे वन व सांस्कृतिक कार्यमंत्री सुधीर मुनगंटीवार, काँग्रेसचे विधिमंडळ नेते बाळासाहेब थोरात, मनसेचे माजी आमदार बाळा नांदगावकर, नितीन सरदेसाई इत्यादींची प्रमुख उपस्थिती होती. मान्यवरांच्या उपस्थितीत स्नेहल जगताप यांना हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. स्नेहल यांना पुरस्कार मिळाल्याबद्दल पदाधिकारी, कार्यकर्ते व समर्थकांमध्ये आनंदाचे वातावरण असून सर्व स्तरातून त्यांचे विशेष अभिनंदन केले जात आहे.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.